Agilus Diagnostics.
नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आता आणखीनच गाजतोय. जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसा दुसरीकडे हा मुद्दा खूप पेटलेला आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी काल एक सर्वपक्षीय बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली होती. मात्र ऐनवेळी विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार घातला आणि आता याच मुद्द्यावरनं विधिमंडळाचं अधिवेशन गाजलेलं आहे. आज दोनही सभागृहामध्ये या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आमना सामना झालाय, खडाजंगी झाली. आता सत्ताधारी असं म्हणतात की विरोधकांना काही घेणं देणं नाहीये, त्यांना केवळ निवडणुकांमध्ये इंटरेस्ट आहे. मात्र तिकडे विरोधकांचं असं म्हणणं आहे की सरकारच या सगळ्या मुद्द्यावरून राजकारण करतंय. आता या प्रकारे विरोधकांवर कुठेतरी त्यांना कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न सरकारचा होतोय. नेमकं कसं राजकारण रंगतंय या सगळ्या मुद्द्यावरून, आरक्षणावरून, आणि खरा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी सरकार नेमकं काय प्रयत्न करतंय, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. माझा सहकारी ऋत्विकही आपल्यासोबत जॉईन होणार आहे. ऋत्विककडे आपण थेट जाऊया सुरुवातीला की नेमकं काय घडलेलं आहे आज सभागृहामध्ये आणि कालच्या बैठकीमध्ये काय घडलेलं आहे. ऋत्विक, एका बाजूला सरकार सगळं काही खापर आता विरोधकांवर फोडतंय, ज्या प्रकारे विरोधकांनी काल बहिष्कार टाकलेला होता त्यावरनं विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय, मात्र यामुळे सरकारचाच हा एक वेगळा बहाणा आहे का अशी ही चर्चा रंगते आहे. नेमकं काय आहे?
माधवी, खरं तर काल संध्याकाळी साडेसहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती ओबीसी नेत्यांची आणि सर्वपक्षीय नेत्यांची बैठक जी आहे हे आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला सरकारकडून उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, राज ठाकरे असतील, प्रकाश आंबेडकर असतील अशा सर्व पक्षीय दिग्गज नेत्यांना आमंत्रण देण्यात आलेलं होतं. अर्थात महाविकास आघाडीचे सुद्धा सर्व नेते जे आहेत हे या बैठकीला आमंत्रित होते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठा आरक्षण चा मुद्दा जेव्हापासून चिघळलेला आहे आणि जरांगे पाटील ज्या ज्या मागण्यांवरती आग्रही आहेत आणि सातत्यानं लढा देत आहेत, या मागण्यांवरून कुठेतरी ओबीसी समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पाहायला मिळते आणि त्याचमुळे कुठेतरी ओबीसी समाजाकडनं सुद्धा याला विरोध होताना दिसतोय. त्यांच्याकडनं सुद्धा अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत, त्या ठिकाणी उपोषणं केली जात आहेत आणि दोन्हीही समाजामध्ये यामुळे कुठेतरी एक अविश्वासाचं वातावरण आणि एक जातीय सम सलोखा जो आहे हा बिघडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय की काय अशी शंका उपस्थित होते. या सगळ्यावरती तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय ही बैठक बोलावलेली होती. मात्र साडेसहाच्या या बैठकीला सर्वजण जाणार असं गृहीत धरत असताना कुठेतरी विजय वडेट्टीवार जे राज्याचे विधानसभेतले विरोधी पक्षनेते आहेत यांनी सभागृहातच ही माहिती दिली की आम्हाला सरकारमध्ये आणि मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांमध्ये किंवा ओबीसी आरक्षणासाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांमध्ये काय नेमकी चर्चा झालेली आहे, त्यांचं काय नेम नेमकं त्यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे, जे आश्वासन दिलेलं आहे हे ठोस आहे का, ते लेखी स्वरूपात देण्यात आलेलं आहे का, नेमक्या मागण्या काय आहेत आणि सरकारकडून यावर आत्तापर्यंत काय पद्धतीनं हालचाली झालेल्या आहेत किंवा पावलं उचलण्यात आलेली आहेत, या सगळ्या मुद्द्यांबाबत आम्हाला कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे आम्हाला याची स्पष्टता नसल्याकारणाने साडेसहा वाजता जी काल बैठक होणार होती या बैठकीत सामील होऊन आम्ही कशावरती नेमकी चमचा चर्चा करायची हे अद्याप माहिती नसल्यामुळे आम्ही या बैठकीला जाणार नाही. एक प्रकारे विरोधकांनी या बैठकीवरती बहिष्कार टाकला. अर्थात हे झाल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत अनेक संघटना ज्या आहेत ओबीसी समाजाच्या आणि नेते आहेत यांच्या उपस्थितीत सह्याद्रीवरती जवळपास अडीच ते तीन तास बैठक पार पडली. अर्थात या बैठकीमध्ये सुद्धा पहिल्यांदा जी बैठक झालेली होती त्याचप्रमाणे मुद्दे उपस्थित करण्यात आले. मग तो सगळे सोयऱ्यांसंदर्भातला जी आरचा मुद्दा असेल ज्याला प्रामुख्यानं सरकारमध्ये सामील असलेल्या मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. कुठेतरी वेगवेगळे तीन आरक्षण हे मराठा कुणबी समुदायाच्या कॅन्डिडेट्सकडनं घेतले जात आहेत आणि याच्यावरती कुठेतरी आळा घालायला हवा, याच्यासाठी एखादी नियमावली करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी समोर आली. तर दुसरीकडे ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कसल्याही पद्धतीनं घुसखोरी होऊ नये किंवा या ठिकाणी मराठा आरक्षण कुणबींना जे देऊ करणार आहे सरकार किंवा जे मंजूर झालेलं आहे विधेयक दहा टक्के आरक्षणाचं, यामध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशा विविध मागण्या ज्या आहेत या सातत्यानं ओबीसी समाजाकडनं समोर ठेवल्या जात आहेत. यावरती प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख जे या बैठकीत सामील झालेले होते यांनी एक सूचना केली की विरोधी पक्षाचं नेमकं काय म्हणणं आहे, सत्ताधारी पक्षांचं नेम नेमकं काय म्हणणं आहे, हे त्यांची म्हणणं, त्यांची जी भूमिका आहे ही लेखी स्वरूपात जी आहे ही सरकारकडे सुपूर्द करण्यात यावी. यावरती त्याच्या फिजिबिलिटीवरती संबंधित अधिकारी जे आहेत मागासवर्गीय आयोगाचे किंवा ज्या शिंदे समिती असेल, वेगवेगळे आस्थापनातले जे लोक याच्यावरती काम करतायत, अधिकारी वर्ग जे काम करतायत, त्यांनी या संदर्भात या मागण्यांचा अभ्यास करावा आणि यामध्ये कुठल्या मागण्या ग्राह्य धरल्या जाऊ शकतील, कायद्याच्या कसोटीत कुठल्या या ठिकाणी योग्य ठरतील आणि यामध्ये सर्वांच्या लार्जर कन्सेन्ससनी नेमका काय निर्णय घेणं अपेक्षित आहे, अशा पद्धतीचा निर्णय जो आहे हा घेण्यात यावा आणि या निर्णयाची घोषणा जी आहे ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करावी असा अशी सूचना समोर आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला आणि कुठेतरी आता या सर्व संदर्भाबाबत आपली आपली लेखी भूमिका देण्याचं त्या ठिकाणी आवाहन जे आहे विरोधी पक्षाला सुद्धा करण्यात आलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा करण्यात आलेलं आहे. मात्र हे होत असताना कुठेतरी विरोधकांनी बहिष्कार टाकणं हे अयोग्य होतं, कुठेतरी जातीय सलोखा जो आहे हा बिघडावा अशी शंका जी आहे ही सत्ताधाऱ्यांकडून उपस्थित केली जाते. त्याचं खापर जे आहे हे विरोधकांवरती फोडण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून आज दिवसभर विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांमध्ये जुंपलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हम्म खरं तर खडाजंगी खूप जोरात झाली आहे. मात्र आशिष शेलार यांनी एक उल्लेख केलेला आहे या सगळ्या आरोप प्रत्यारोपादरम्यान. त्यांनी असं म्हटलेलं आहे की साडेसहा वाजता तुम्हाला असा कुणाचा फोन आला की त्यानंतर तुम्ही बैठकीला येणं टाळलं? नेमका तो कुणाचा फोन होता तुम्ही सांगावं, कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही बैठकीला येणं टाळलेलं आहे? नेमका आशिष शेलार काय सूचित करू पाहत होते आज?
अर्थात यामध्ये महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांची उपस्थिती या बैठकीला अत्यंत महत्त्वाची होती असं सातत्यानं सत्ताधारी पक्षातले सर्व नेते सांगतायत. कुठेतरी शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता ज्यांना व्यापकता माहिती आहे, या विषयाची गांभीर्य माहिती आहे, किमान त्यांनी तरी या बैठकीला उपस्थित राहायला हवं होतं अशी खंत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. मात्र कदाचित या सगळ्यांना असं वाटत असेल की महाराष्ट्र पेटत राहावा, महाराष्ट्रात जो जातीय संघर्ष आहे हा आणखीन तीव्र व्हावा अशी यांची अपेक्षा आहे का, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आले आणि त्यामुळे यावरून आता विरोधक आक्रमक झालेले आहेत. विरोधकांवरती हे ज्या पद्धतीचे आरोप मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल रात्री केलेले आहेत याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे हा सभागृहात होताना दिसतोय. आशिष शेलारांनी ज्याचा उल्लेख केलेला आहे, अर्थात यामध्ये फोन कोणाचा आला तर एखाद्या वरिष्ठ नेत्याचा, मग ते उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, यांच्याकडेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोख जो आहे हा आशिष शेलार यांचा असावा. मात्र त्या ठिकाणी त्यांनी कोणाचंही पटलावरती नाव घेतलेलं नाहीये, ऑन रेकॉर्ड नाव घेतलेलं नाहीये, त्यामुळे ही शक्यताच वर्तवली जाते की कुठेतरी वरिष्ठ नेत्यांकडनं या ठिकाणी तुम्ही बैठकीला उपस्थित राहू नका किंवा बहिष्कार टाका अशा पद्धतीची भूमिका घेण्यास सांगितलं असावं.
हम्म हम्म. मात्र ऋत्विक, आपण बघतोय की विरोधकांवर आता कुठेतरी खापर फोडलं जात आहे सरकारच्या वतीनं. मात्र ओबीसी नेते जे कोणी बैठकीला उपस्थित होते किंवा जे ओबीसी कार्यकर्ते आहेत या सगळ्यांचं या संदर्भात काय भूमिका आहे? विरोधकच या सगळ्याला कारणीभूत आहे असं त्यांनाही वाटतंय आणि सरकार दुसरीकडे प्रयत्न करतंय असं त्यांना वाटतंय का? खरंच प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे का?
खरं तर हा जो विषय आहे हा अत्यंत क्लिष्ट झालेला आहे, कारण अनेक कायद्याच्या कसोटीवरती ज्या बाबी आहेत ह्या सार्थकी ठरण्यामध्ये अडचणींचा सामना अधिकाऱ्यांना करावा लागतोय, मागासवर्गीय आयोगाला करावा लागतोय. हैदराबाद असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या टीम पाठवून त्यांनी कशा पद्धतीनं आरक्षण दिलेलं आहे, त्यांनी त्याची कशी पूर्तता केलेली आहे त्याचा सुद्धा अभ्यास केला जातोय. शिंदे समिती स्थापन करून वेगवेगळ्या स्तरावरती सर्वे घेऊन त्या ठिकाणी वेगवेगळे प्रशिक्षक नेमून सर्वे करण्यात आलेले होते, याचा डेटा गोळा करण्यात आलेला आहे. सगळ्यात कळीचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे सगळे सोयऱ्यांचा, जी मूळ मागणी सद्यस्थितीला जरांगे पाटील यांची आहे आणि सगळे सोयरे यांच्या संदर्भातलं जे नोटिफिकेशन सरकारने काढलेलं होतं त्या संदर्भात ज्या अटी शर्ती किंवा सूचना जनतेकडनं मागवलेल्या होत्या त्या जवळपास साडेआठ लाखांच्या घरात पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे त्याचीही चाचपणी करणं गरजेचं आहे, त्यालाही पुरेसा वेळ या ठिकाणी अधिकाऱ्यांना हवा आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी आणखीन किती काळ लागेल हे सध्या सांगता येत नाही आणि असा एक पेच जो आहे हा निर्माण झालेला आहे. अर्थात या सगळ्यावरती तोडगा काढण्यासाठी युद्धपातळीवरती काम सुरू असल्याचं सरकारकडनं सांगितलं जातंय, परंतु राजकीय टोलेबाजी म्हणा किंवा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी ज्या आहेत या सातत्यानं सभागृहात एकमेकांच्या विरोधात झाडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माधवी,
ऋत्विक, तू एक खूप महत्त्वाचा उल्लेख केलास की साडेआठ लाख हरकती आलेल्या आहेत लोकांकडनं, सामान्य जनतेकडनं. त्यामुळे आता हा मोठा पेच प्रसंग सरकारवर येऊन ठेपलेला आहे. मात्र जेव्हा जेव्हा आरक्षणाचा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा एक गोष्ट वारंवार सांगितली जाते की लोकसभेला सरकारला मोठा फटका बसलाय या मुद्द्याचा आणि त्याच अनुषंगानं आता विधानसभेच्या मैदानात जाताना सरकार खबरदारी घेत आहे. मात्र सरकारकडे पुरेसा वेळ नाहीये. आपण बघितलंय की लोकसभेला ज्या प्रमाणात फटका बसलेला आहे त्याची दुरुस्ती करण्यासाठी वेळ नसल्यामुळे सरकारला जर हा तिढा सोडवता आला नाही तर आता त्याच्यामध्ये फक्त मराठा आरक्षण नाहीये तर ओबीसी आरक्षणाचा प्रश्नही असणार आहे, त्याच्या मुद्द्याचाही मोठा फटका सहन करावा लागणार आहे येत्या विधानसभेला. किती मोठ्या प्रमाणावर हा फटका बसू शकतो आणि सरकार खरंच सध्याच्या परिस्थितीत असं वाटतंय का येत्या दोन तीन महिन्यामध्ये हा प्रश्न निकाली लावू शकेल?
अर्थात लोकसभेला कुठेतरी कसा फटका बसू शकतो याची झलक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणात आरक्षणाचा जो मुद्दा आहे याच्यामुळे सत्ताधाऱ्यांना मोठा फटका बसल्याचा आपल्याला प्रकर्षानं त्या ठिकाणी निकालातनं पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म.
यामध्ये pankaja munde बीडमधनं पराभूत झाल्या, जालनामधनं रावसाहेब दानवेंसारखे अनेक वेळेला निवडून आलेले आणि केंद्रात मंत्री राहिलेले नेते भाजपचे त्यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रामुख्यानं यामध्ये ओबीसी कन्सॉलिडेशनसाठी जो प्रयत्न भाजपकडनं केला जात होता सातत्यानं यामध्ये त्यांना यश येताना दिसत नसल्याचंच आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
आणि आता यासाठी नेमकं काय करायला हवं याबाबत मंथन चिंतन भाजपच्या गोटात जरी सुरू असलं तरी मराठा आरक्षणाचा विषय एका बाजूला त्या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्यांमुळे चिघळत चाललेला आहे, तर दुसरीकडे ओबीसीमध्ये अस्वस्थता पाहायला मिळते. त्यामुळे यामध्ये जर समतोल साधायचा असेल, यामध्ये पुन्हा एकदा दोन्ही समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी जर विश्वासात घ्यायचं असेल तर सरकारला अशा पद्धतीनं बैठका घेऊन चर्चा घेऊन हळूहळू का होईना पण पावलं पुढे टाकावं लागतील. अर्थात तीन महिने आता फक्त उरलेले आहेत विधानसभा निवडणुकीला. या येत्या काळात नेमकं ह्या सगळ्या प्रश्नांवरती सरकार काय तोडगा काढते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. माधवी
हम्म. ऋत्विक, आणखी एक प्रश्न आहे. आता विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, दोनच दिवसांवर आहेत. मात्र भाजपनं जेव्हा त्यांचे उमेदवार जाहीर केले त्यामध्ये मोठा मराठा चेहरा आपल्याला दिसत नाहीये, सदाभाऊ खोत यांचा अपवाद वगळता. मात्र त्यांच्याकडे एक शेतकरी नेते म्हणून जास्त पाहिलं जातं. मात्र कुठेतरी जो जुना माधव फॉर्म्युला आहे, म्हणजे ओबीसी मधले जे मुख्य घटक आहेत, जे माळी, वंजारी, धनगर यांना कुठेतरी प्रतिनिधित्व देण्याचा भाजपनं प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता सत्ताधारी हे ओबीसींच्या बाजूनं आणि विरोधक आहेत ते मराठ्यांच्या बाजूनं, असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. तर या गोष्टीचा किती फायदा तोटा सत्ताधारी आणि विरोधकांना आगामी काळामध्ये होऊ शकतो?
माधवी, आपण पाहिलं की पाच जागांवरती भाजपने उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने ओबीसी समाजाचे उमेदवार जे आहेत हे सर्वाधिक दिलेले आहेत.
हम्म.
यामध्ये pankaja munde यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन त्यांचं राज्यातल्या राजकारणात पुनर्वसन करण्याचा प्रयत्न जो आहे हा होताना दिसतोय.
हम्म. हम्म.
अर्थात ओबीसी वंजारा समाजाचं ते नेतृत्व करतात.
हम्म.
या ठिकाणी अमित गोरखे जे पिंपरी चिंचवडमधनं भाजपचे त्या ठिकाणी पदाधिकारी नेते आहेत, हे सुद्धा माळी समाजाचे, मातंग समाजाचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक त्यांच्या दृष्टीने एक दलित चेहरा देण्याचा प्रयत्न जो आहे हा भाजपकडनं आपल्याला झालेला दिसतोय.
हम्म.
या ठिकाणी अतुल सावे, या ठिकाणी आणखीन एक नागपूरचे उमेदवार देण्यात आलेले आहेत जे devendra fadanvis यांचे अत्यंत जवळचे मानले जातात, हा हा परिणय फुके, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी देऊन भाजपने पुन्हा एकदा एक ओबीसी चेहरा आणि तरुण चेहरा समोर केलेला आहे.
परिणय
मात्र फक्त सदाभाऊ खोत जे शेतकरी नेते सुद्धा आहेत, मित्रपक्ष चे नेते सुद्धा आहेत आणि मराठा आहेत, यांच्या अनुषंगाने एक मराठा चेहरा देण्याचा प्रयत्न जो आहे हा भाजपने केलेला असला तरी आपल्या पक्षातले जेवढे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत हे सर्व ओबीसी चेहरे त्यांनी दिलेले आहेत. याच्याहून कुठेतरी अर्थ स्पष्ट होतो आहे की मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज जो सातत्यानं भाजपचा हा पारंपरिक मतदार राहिलेला आहे, माधव हा जो फॉर्म्युला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी रूढ केलेला होता, यामध्ये माळी, धनगर किंवा वंजारी अशी एक मोठ बांधून मोठ्या प्रमाणात बहुजनांचा एक मोठा प्रवाह आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न जो भाजपने केलेला होता, पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती आता भाजप राज्याच्या राजकारणात आपल्याला करताना पाहायला मिळते. आणि मला वाटतं याचमुळे ओबीसी चेहऱ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी ओबीसी कन्सॉलिडेशन करण्याचं काम या ठिकाणी भाजपकडनं सातत्यानं होताना दिसतंय.
नक्कीच, त्यामुळे आता ओबीसी कन्सोलिडेशन तरी भाजप करत असलं तरी दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका मात्र त्यांना बसू शकतो आणि त्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करतंय, मात्र त्यावरनं दोन्ही बाजूने राजकारण तितकंच रंगतंय. ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या डिटेल्ससाठी, माहितीसाठी. तर आपण बघतोय आज विधानसभेमध्ये आणि विधी विधिमंडळाच्या दुसऱ्या सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये देखील हा मुद्दा चांगलाच गाजला. विधानसभेमध्ये अमित साटम यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता, त्यावरून आशिष शेलारही आक्रमक झाले आणि वडेट्टीवार हे मात्र या सगळ्या गोंधळामध्ये एकटे पडलेले दिसले. नेमकं काय घडलेलं आहे विधानसभेच्या या अधिवेशनाच्या आजच्या दिवशी, नेमका कसा गदारोळ झाला, कशी खडाजंगी रंगली आहे ते आपण पाहूयात.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातला. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय. यांना ना ओबीसींची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे. माझं माझं या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज, की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साटमजींनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या, मग यांना बोलू द्या, मग आम्ही बोलतो, बोलू द्या.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला बोलायला बोलावलं ते का नाही आले? का नाही आले अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय. काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या विषयात सर्व पक्षीय बैठक बोलवली. बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी, आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते, अगोदर सांगतात येणार, मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ, मग ही चर्चा करू, आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय? विषय हा आहे महत्वाचा. ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो, कोणाला फोन येतो, कोणाचा एस एम एस येतो, आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो म्हणणारे, बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे?
ऐकून घ्या. ते काय म्हणतात ते ऐकून घ्या, ऐकून घ्या.
यांना जागेवर बसवा, त्यांनी मांडलेल्या विषयाला आम्ही उत्तर देऊ, आमची भूमिका मांडू.
ते काय म्हणतात ते ऐकून घ्या. अहो ऐकून घ्या काय म्हणतात ते, ऐकून तर घ्या.
राजकारण कोण करताय हा संपूर्ण महाराष्ट्र बघतोय अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
तर अशा गोंधळामध्ये सभागृह दोन वेळा तहकूब करावं लागलं आणि त्यानंतर अध्यक्षांच्या दालनामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठकही सुरू झालेली आहे. नेमका आता या बैठकीमध्ये काय ठरतं हे देखील बघावं लागणार आहे. मात्र आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापतोय. राज्यामधला हा मुद्दा लवकरात लवकर सोडवणं, हा तिढा सोडवणं हे शिंदे सरकारसाठी क्रमप्राप्त आहे. मात्र त्यावर राजकारणच दोन्ही बाजूनी होताना दिसतंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं तुम्ही देखील कमेंट करून नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.